सातारा येथील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी न्याय मागण्यासाठी डॉक्टर संपदा मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आज Girgaon Chowpatty येथे मुंबई काँग्रेसने आंदोलन घेण्याचं ठरवलं होतं. परंतु या आंदोलनाला पोलिसांची परवानगी नव्हती, तरीसुद्धा हे आंदोलन घेणार असल्याचं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी सांगितलं होतं. त्यामुळे सकाळपासूनच आंदोलकांची ते जमायला सुरुवात झालेली होती. परंतु आपण पाहू शकतो आता मी Girgaon Chowpatty येथे उभी आहे. हे आंदोलन चालू होण्यापूर्वीच हा आंदोलन हे जे आंदोलन आहे ते मुंबई पोलिसांनी हाणून पाडलेलं आहे. आंदोलक जमायला सुरुवात होण्यापूर्वीच मुंबई पोलिसांनी या आंदोलकांना आपल्या गाडीमध्ये बसवून थेट त्यांना आझाद मैदानात सोडण्यात येत आहे. आपण इथे पाहू शकतो की पोलिसांचा चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी Charni road station, Girgaon Chowpatty, Marine Drive, Grant Road ही सगळीकडे आपल्याला पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. प्रत्येक गाडीची तपासणी केली जाते. कोणत्या गाडीत जर आपल्याला आंदोलक आढळून आला तर त्यांना थेट आझाद मैदानावर सोडण्यात येत आहे. तसंच इथे युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा आणि पोलिसांची शाब्दिक वार सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. आता पुढे आझाद मैदानामध्ये या पुढील काँग्रेसची रणनीती काय असणार आहे, तिथे हे आंदोलन पुढे कंटिन्यू होणार आहे का हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.